कोकणातील आंबा रास्त भावात ठाणेकरांना मिळावा यासाठी संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान गेल्या 17 वर्षापासून ठाण्यात आंबा महोत्सवाचं आयोजन करते. यंदाचा आंबा महोत्सव 1 मे ते 12 मे दरम्यान ठाण्याच्या गावदेवी मैदानात आयोजित करण्यात आले असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. यावेळी आंबा उत्पादक राजेश तावडे, माजी उपमहापौर सुभाष काळे उपस्थित होते. कोकणातील आंबा उत्पादक शेतातला आंबा आणतो, त्याला बळ देण्यासाठी अशा महोत्सवाचे आयोजन महत्त्वाचे असते. यंदा 40% आंबा आला आहे. हा आंबा अशा महोत्सवाच्या माध्यमातून ग्राहकांना थेट मिळतो. शेतकऱ्यांचा आंबा रास्त भावात मिळण्यासाठी या महोत्सवात 45 स्टॉल असतील. 1 मे ते 12 मे दरम्यान सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत असणाऱ्या या महोत्सवाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार संजय केळकर यांनी केले.
यावर्षी देखील संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कृषी आणि पणन विभाग यांच्या जोडीने ही चळवळ सुरू होते 1 मेपासून. कारण ही केवळ काही व्यापारी पेठ नाही, तर हे खऱ्या अर्थाने आंबा उत्पादक जो आहे तो या ठिकाणी येतो, त्याच्या शेतातला आंबा या ठिकाणी आणतो आणि लाखो लोक जे आहेत ते या ठिकाणी 10 दिवस भेट देऊन या शेतकऱ्याला बळ देण्याचं काम करतात. आणि त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतो की ही केवळ व्यापारी पेठ नाही, तर ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ गेली 17 वर्ष या शहरामध्ये सुरू आहे. 1 मे ते 12 मे हा आंब्याची चळवळ, आंबा महोत्सव गावदेवी मैदानामध्ये सुरू राहणार आहे. यावेळेला.